मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्रपरिवार youtube चॅनल ते तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पंढरपूर तालुक्यातील गारडी या गावामध्ये tomato ची शेती बघण्यासाठी. tomato ची शेतीविषयी संपूर्ण माहिती म्हणजे लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रपरिवार youtube चॅनल तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
माझे नाव धोंडीराम मोहन शिनगारे.
राहणार?
गारडी, पंढरपूर तालुक्यात आहे, सोलापूर जिल्हा आहे.
किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
ही 2 एकराचा प्लॉट आहे.
2 एकर.
दोन म्हणजे टोटल टमाटा असं 2 एकर भरतं. प्लॉट आहे हा 4 एकराचा. त्यात आंतरपीक घेतलंय बोरी, बोर आहे. हा, बोरीच्या मध्ये आंतरपीक ह्याचं घेतलंय, मध्ये एक एक पट्टा घेतलाय. आणि ह्याचं अंतर जे आहे ती 16 फुटावर एक tomato चा पट्टा आहे.
पट्टा आहे. एक बेड 16.
16 फुटावर एक बेड आहे.
म्हणजे एक बेड tomato चा, एक बेड बोरीचा.
एक बेड बोरीचा.
असं आहे. किती किती रोपं बसली?
ह्यात रोप बसले 8,000.
8,000. 2 एकरात 8,000.
दोन, हा, 2 एकरात 8,000 म्हणजे 4 एकराचा प्लॉट आहे. तसं जर क्षेत्र त्याचं tomato च्या हिशोबाने जर करायचं म्हणजे 2 एकर भरत आहे.
2 एकर. बरोबर. आणि कुठल्या पद्धतीनं तुम्ही बसवलंय?
ही जिगजॅग पद्धतीने बसवलंय.
पद्धत. आणि ह्या रोपातलं अंतर किती असेल?
1.5 फूट आहे.
1.5 फूट. म्हणजे आडवं 1.5 फूट.
आडवं 1.25 फूट आहे आणि असं लांबीला 1.5 फूट आहे. 1.25 बाय 1.5 वर आहे.
बर. तर कुठल्या कुठल्या जातीच्या व्हरायटी आहे?
व्हरायटी ह्यात 2048 आहे, कस्तुभ आहे, परत आर्यमन गोल्ड आहे.
म्हणजे भरपूर व्हरायटी.
पण ही पावसाळी चालणारी ही व्हरायटी. तशा व्हरायटी ह्यात भरपूर अनेक आहेत त्या.
ही कुठली व्हरायटी?
ही 2048 आहे.
2048. म्हणजे ह्याला पाणी जास्त लागतं मग?
पाणी सगळ्यालाच लागतंय, फक्त ही जरा पावसाचा ताण ही सण करू शकते अशी हिशोब.
तर मला सांगा की tomato ची लागवड करायच्या अगोदर तुम्ही शेतीला काय मशागत केली?
मशागत केली याला आधी रोटून घेतलं, फणलं, परत रोटरलं. मग परत त्या हिशोबानं बेडच्या हिशोबानं परत त्याला बेड तयार करून घेतले, परत लॅटरल हातरले आणि त्याच्यावर परत लागण करून टाकले.
ठिबक ठिबक पद्धत वापरली.
ठिबक पद्धत सगळी इनलाईन वापरले पूर्ण.
रोपं कुठून आणली तुम्ही?
रोप आणली तांदळवाडीहून.
तांदळवाडी. किती रुपयाला तुम्हाला रोप पडलं?
एक रोप बसलं ही 1 रुपया 20 पैसे.
1 रुपया 20 पैसे. किती रुपये त्याचे?
8,000 आहे ते.
8,000 रुपये. बेड बांधताना तुम्ही काय खत वापरले, रासायनिक खत?
त्यातलं रासायनिक खत मी काय आता त्याला ऍक्च्युअली पहिलं रानात असल्यामुळे मी ह्या चालू पिकाला काय जास्त वापरलं नाही, कारण पहिला टमाटा होता. मग त्या tomato चं पूर्ण हाय असं रोटर मारून हाईच गाडून त्याचाच खत तयार केला.
केलाय. तर काय काय वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
कंपोस्ट खत. मग पहिल्या ह्याला डोस देताना ह्याला वापरलं 10-26, पोटॅश,
शेणखत वगैरे काय?
शेणखत म्हणजे कंपोस्ट खतच ह्याचं तयार केलं होतं पाला पाचोळ्याचं, त्यामुळे त्याला काही शेणखत गरजच भासली नाही.
शेणखतची गरज नाही, शेतकऱ्यांनी शेणखत वापरलं चालतं.
शेतकरी वापरलं चालतंय, अवेलेबल असेल तर. आणि जर शेणखत नसेल तर हाही रानातला आपला जी जी पीक असते, हाही पीक जर त्या ठिकाणी गाळलं आणि त्याचा जर खत तयार केला तरी पण चालतंय.
चालतंय. रोप रोग कुठले कुठले सर?
ह्याला पावसाळ्यात जास्त पहिला अटॅक जास्त होतोय करपा, कुजवा.
करपा. होय.
परत नागाळीचा तर सगळ्यात जास्त प्रादुर्भाव. नागाळीसाठी बायोआर 303, परत फवारणी करायची.
फवारणी करायची. किती दिवसाआड फवारणी करायची?
एक फवारणी वातावरण बघून आहे जे हा वातावरण परिणाम होतोय.
म्हणजे वातावरणाचा ह्या पिकावर परिणाम होतो का?
वातावरण जर खराब असेल, ढगाळ पावसाळा असेल तर बुरशी, कुजवा हे रोग चालूच राहते, अळीचा प्रादुर्भाव होतोच.
चालू.
त्यासाठी मग त्या हिशोबाने जी रोग कुठला आहे त्या हिशोबानं, रोगाच्या हिशोबानं सगळ्या फवारणी करायला लागते.
हा, फवारणी केलं पाहिजे. बरं.
ह्याचा काय असा कुठला शेड्यूल नाही की ह्या शेड्यूलनच मारलं तर चालतंय. जर
म्हणजे वातावरणानुसार फवारणी करावं लागते आणि जी जी रोग येईल त्यानुसार फवारणी करा.
आता करपा आला, स्कोर कवच आहे, आळीसाठी नागाळीसाठी बायोआर आहे, परत धानो कंपनी बी 2-3 औषध आहे ती.
हा, कर. हा,
म्हणजे जे ती बाजारात ज्या शेतकऱ्याला जे अवेलेबल पडल त्या हिशोबाने जे ती वापरू शकते ती.
जे रोग येतील त्या रोगानुसार फवारणी केली पाहिजे.
हा, एक हा प्रत्येक रोगाला ह्यात असं आहे की बाजारात एक औषध नाही, प्रत्येक ह्या रोगाला बाजारात एवढी औषध आहे ती, पण वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या कंपनी आहे.
हा, वेगवेगळे.
मग ज्याची कुणाला ज्या रोगाला लागल त्या हिशोबाने ते आणू शकते ती. ह्यात पावसाळ्यात प्रामुख्याने रोग काय येतोय?
करपा म्हणजे
करपा. करपा म्हणजे ही करपा आला हो काय,
हे
हा ही पानच करपत जाते.
हे करपा झाला. बरं, म्हणजे हे करपा रोग आहे का?
हा करपा ह्याला लागतंय स्कोर कवच चालतंय, परत स्टील टुकुमानेल बी चालतंय.
करपा. बरं, ह्याला किती म्हणजे फवारणी 2-3 दिवसात का 4-5 दिवसात एकदा फवारणी करायला
परत ह्याला फवारणी 4-5 दिवसातून फवार लागतंय. हा, ह्या करप्याला परत दुसऱ्या अजून एक M45 आणि मॅक्टालॅक्झिन ही जर मारलं तरी पण ती कव्हर होत आहे. फक्त काही 2-4 बुरशी नाही, हे आलटून पलटून ती मारत राहायला लागतं.
पाहिजे. रोप लागवडीपासून किती दिवसानं पहिला तोडा झाला?
ह्याला रोप लावल्यापासून पहिला तोड्याला 70 ते 80 दिवसाचा कालावधी लागतो.
म्हणजे 2-2.5 महिने लागतात. किती तोडा चालू आहे आता?
आता हे पहिला तोडा चालू आहे.
बरं, किती टन माल निघाला? किती कॅरेट माल?
आता ह्यात 200-250 क्रेट माल निघेल. हा पहिला तोडा.
250 कॅरेट माल. एकरी खर्च आणि उत्पन्न काय आहे?
ह्याला एकरी सर्वसाधारण खर्च बघा सगळा टोटली 1,50,000 ते 1,60,000 पर्यंत खर्च येतोय.
मग त्यात काय काय आलं?
त्यात सगळं आलं, तिथून हे जे लागणीपासनं औषध आले, लेबर आले, स्प्रे फवारणी आले, सुतळे आले, तार काठी बांबू सगळं आलं, ह्यात सगळं आलं.
म्हणजे सगळं सगळं. आणि उत्पन्नच काय?
उत्पन्नच त्यात मार्केट जर मार्केटला आवक कमी असली, रेट वाढले की उत्पन्न वाढू शकते. मग त्या उत्पन्नाचं कसं आहे, त्या माल निघण्यावर आणि मार्केटची लेवल काय चालू राहते पैसे त्या हिशोबावर आहे ह्याचं उत्पन्न.
बरोबर आहे. हो, म्हणजे मार्केटच्या दरावर राहते.
हा मग ह्यात काय मार्केटच्या दरावर राहते. जर ह्याचा माल मार्केट तेजीत असेल तर पैसे प्रॉफिट जास्त आहे, जर मार्केट मंदी राहील तर
जास्त.
लॉस.
लॉस येतोय. असं ह्याचं सर्वसाधारणपणे एक एकरी 3-3.5 लाखापर्यंत.
प्रॉफिट.
हा, म्हणजे 50% खर्च आणि 50% प्रॉफिट.
50% प्रॉफिट.
हा, हीच धरून लेवल चालायला लागतंय. पूर्ण ह्याचं प्रॉफिट कसं आहे, जी मार्केट लेवल आहे त्या मार्केटच्या हिशोबा. मार्केट जर तेजीत असेल प्रॉफिट जास्त, मार्केट जर खाली आलं तर मग असं आहे.
लॉस होतो. आता ही माल तयार झालाय, त्या मालाची विक्री कशी करता मग?
ही विक्री कसं आहे, आता ह्याला जाणार, ह्या माल जाग्यावर उचलणारी पार्टी आहेत. असं मार्केटला आपण पाठवायचं म्हणलं बी शेतकऱ्याला त्याचं झंझट होते. गाडी आले, वाहतूक आले, भरणी आले, पुढे व्यापारी कसा विकतो ह्याचं बी लय झंझट राहते. काय पार्टी अशा येते की एवढं प्रामाणिकपणे काम करते त्या ही शेतकऱ्यांना कुठलं टेन्शनच नाही.
टेन्शन आहे.
काटा पेमेंट राहते त्यांची, ती माल तोडून दिला, भरून दिला, घेऊन जाते, जागेवरून घेऊन जाते.
जागेवर.
काय अशाही पार्ट्या माझ्याकडे आहेत, जर असेल तुम्ही बोलवा पण त्यांना बोलवू पण घेतो त्यांना. त्यांच्याशी काय संपर्क साधायचा आहे का तुम्हाला?
साधायचं ना, सांगू साधू शेतकऱ्याला आपण जेवढं शेतकऱ्याला आपली माहिती आपल्याला जाईल चांगलं, शेतकऱ्याला जेवढा फायदा होईल तेवढं आपलं बरं आहे.
हा हा नाही तर वैभव कोळी म्हणून आहे मंगळवेढ्याचे, ती बी व्यापारी चांगले आहे, त्यांची काय अडचण येत नाही व्यापारी.
व्यापार आहेत. नाव?
माझं नाव वैभव कोळी, राहणार मंगळवेढा.
मंगळवेढा.
हा.
बरं, तुम्ही माल जागेवर खरेदी करा.
आपलं कसं आहे सांगू तुम्हाला, शेतकरी मित्रांचं कसं आहे, तोटा बी होई.
हा.
आपलं एक वैशिष्ट्य असते. आपलं कसं आहे, काटा पेमेंट.
काटा पेमेंट.
हा, आपलं समजा आपलं भाव कसं असते, पंढरपूर, पुणे ह्या वेळेस आपण इथं मार्केट करतो.
हो, मार्केट
भाडं निघून काय निघेल ते निघेल, हे असं पण आपण शेतकरी जागेवर खरेदी करतो. आणि आपला मूळ म्हणजे गोव्यात हॉटेलला अग्रीमेंट आहेत.
ॲग्रीमेंट.
हा, मग आपल्याला बारमाही टमाटर लागतो.
हा, तुम्ही फक्त टोमॅटोच
हा, त्याच्या हा आपला ओनली वन टमाट्याचा आहे.
tomato
हा, बारमाही टमाटो.
तुमच्याकडं किती दिवसापासून आहे?
एक वर्ष झालं आमच्याकडे येते.
म्हणजे तुमचा विश्वास आहे.
हा, विश्वास आहे.
बरं. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर tomato विक्री करायची असेल तर ह्यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं नाव, नंबर सांगा.
माझं नाव वैभव कोळी. आमचं मार्केटमध्ये SK tomato suppliers.
Supplier कुठं ते
हा, म्हणजे असं SK tomato suppliers म्हणलं ओळखतात.
नाव आहे तुमचं?
हा, आणि माझा मोबाईल नंबर आहे 9049813709.
हा हा, म्हणजे जागेवर तुम्ही जागेवर काटा
जागेवर करतो. आणि tomato आपली कॅडो झाली, गाडी बिडी भरली का असेल तर रेट ठरल्याप्रमाणे तर आपलं जागेवरती कॅश पेमेंटची सुविधा आहे.
हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करताय?
ठीक आहे, आता काही चालू आहे. ह्याचा माल काढून आणला, एका ठिकाणी डिपो मारला. ह्यातला आता हो काही एक नंबर ही माल वेगळा काढलेला आहे. ही साईज वेगळी राहणार आहे, ह्यातला गोळी वेगळा निघणार, तिरंगा वेगळा निघणार. आता ही एक नंबर काढलेला माल आहे, एक नंबर काढलेला. आणि पलीकडचे परत असा तिरंगा, ही खराब माल आहे, ही वेगळा निघणार.
तिरंगा म्हणजे ठीक आहे.
ही खराब माल ही असेल ती वेगळा निघून जाणार.
बरं.
ही तिरंगा वेगळा झाला. बाकीच काय यात गोळी तीन प्रकार पडते ते.
म्हणजे तीन प्रकार पडतात, एक नंबर, तिरंगा आणि गोळी.
हम्म.